जे सत्तेचं गणित आहे ते बसवण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रामध्ये एकदा नाही दोनदा हे प्रयत्न झाले आणि फक्त हे नुसते प्रयत्न झाले नाही तर हे प्रयत्नांच्या बरोबरच नेत्यांनी सुद्धा भाजप किंवा भाजपबरोबरचे जे अलाय पार्टनर्स आहेत त्या सगळ्यांना एकत्र घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या दृष्टीनं आपण म्हणूयात की सत्तेची जी समीकरण आहे ती जुळवून आणण्याचा प्रयत्न केला. प्रादेशिक पक्षांना याचा फटका बसेल का या सगळ्याबद्दलची तर क्युरिओसिटी आहे, कारण ज्या पद्धतीनं आपण पाहतो आहोत की Uddhav Thackeray असतील किंवा मग sharad pawar असतील यांना लोकसभा निवडणुकीसाठी अधिक गोष्टी कराव्या लागू शकतात असं म्हटलं जात आहे. दरम्यान आपले राजकीय विश्लेषक ज्येष्ठ पत्रकार समीरण वाळवेकर सर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सर, आता जो सर्वे समोर आलेला आहे मूड ऑफ the नेशनचा, तर त्याच्या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर 22 जागा ज्या आहेत त्या महायुतीला आणि 26 जागा ज्या आहेत त्या महाविकास आघाडीला या सर्वेमध्ये दाखवलेल्या आहेत. 45% मत जी आहे, वोट शेअर जो आहे, वोट पर्सेंटेज जो आहे तो महाविकास आघाडीकडे आणि 40% वोट शेअर जो आहे तो महायुतीकडे दाखवण्यात आलेला आहे. काय वाटतं या सर्वेच्या बद्दल, या हे जे आकडे समोर आलेले आहेत त्यांच्याबद्दल?
मला असं वाटतं की सरळ सरळ जनतेने हे तोडफोडीचं राजकारण नाकारलेलं आहे असं यातून दिसतं. कारण मतांचं पर्सेंटेज आणि आता जे आकडे आपण सर्वेमधले सांगितलेले आहेत की महायुतीला 22 आणि मविआला 26, तर मला वाटतं हे काही भाजपच्या दृष्टीने अजिबातच चांगले आकडे नाहीत. त्यांनी मागच्या काही काळामध्ये जे निर्णय घेऊन भाजप ची वेगळी एक स्ट्रॅटेजी तयार करण्याच्या ऐवजी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना संपवण्याचा प्रयत्न केला. जरी Ajit Pawar त्यांच्याबरोबर असतील, eknath shinde त्यांच्याबरोबर असतील आणि स्वतःलाच ते आपण एनसीपी आणि शिवसेना म्हणून घेत असतील, तरी सामान्य माणसाचं परसेप्शन काय आहे, त्याला काय वाटतं, हे या निवडणुकीत सगळ्यात जास्त महत्वाचं ठरणार आहे. निवडणूक आयोगानं काय निर्णय दिले, विधानसभेच्या अध्यक्षांनी काय निर्णय दिले, पुढे सुप्रीम कोर्टात तो खटला चालू होईल होणार नाही, या सगळ्या गोष्टी नंतरच्या आहेत. आपण बघतो आहोत की आजच्या तारखेला निवडणुका झाल्या तर काय होईल, तर महायुतीला 22 आणि महाविकास आघाडीला 26 जागा. याचा अर्थ असा की बीजेपीची ही स्ट्रॅटेजी संपूर्णपणे चुकल्याचं लक्षात येत आहे आणि जनतेने जे पक्ष पळवून नेलेले आहेत ते त्या जनतेला मान्य नाहीत असं त्यातून दिसून येत आहे. ज्या ज्या काही स्ट्रॅटेजीज गेल्या 6 महिन्यात दिसल्या, ज्या ज्या काही सरकारची धोरणं नवीन स्वतःला स्वतःचीच पार्टी म्हणून घेणारे जे लोक आहेत त्यांच्या बाजूनी जर बघितलं तर शिवसेना आणि एनसीपी या दोघांना मिळून 14 जागा तुमच्या सर्वेमध्ये दाखवलेल्या आहेत आणि शिवसेना आणि एनसीपी म्हणजे Ajit Pawar आणि eknath shinde यांची यांना फक्त 6 जागा, म्हणजे त्या दोघांची Ajit Pawar आणि eknath shinde यांची जी उपयुक्तता आहे तीच भाजपला काही दिसत नाहीये. ज्या कारणाकरता त्यांना आतमध्ये घेतलं होतं त्या कारणाकरता त्यांना त्याचा उपयोग झालेला दिसत नाहीये. या उलट शरद पवारांची एनसीपी आणि शिवसेना उद्धव ठाकरेंची यांना 14 जागा मिळाल्याचं दिसतंय. याचा अर्थ असा की जनतेने हे मान्य केलेलं आहे की मूळ पक्ष हा ठाकरेंचा, मूळ पक्ष हा शरद पवारांचा, पळवून नेलेले पक्ष आम्हाला मान्य नाहीत, हे सरळ सरळ यातून दिसून येतंय.